Rotary Club of Junnar Shivneri यांच्या वतीने आज पर्यावरणाच्या दृष्टीने महत्वाची भूमिका बजावणाऱ्या महिलांचा विशेष सन्मान करण्यात आला. इतरत्र टाकलेल्या पडलेल्या प्लास्टिक बॉटल, प्लास्टिक कचरा गोळा करणाऱ्या महिला, ज्या रोज सकाळी न चुकता शहर व परिसरातील प्लास्टिक बॉटल, प्लास्टिक कचरा गोळा करण्याचं काम करतात, अशा महिलांसाठी रोटरी क्लब ऑफ Junnar शिवनेरीच्या वतीने हँड ग्लोव्ज, एक साडी आणि बॉटल गोळा करण्यासाठी लागणारी मोठी गोण अर्थात बोथ भेट म्हणून देण्यात आली. रोटरी क्लबच्या वतीने हा कार्यक्रम घेण्यात आला. तर या कार्यक्रमासाठी विनय वाबळे, राकेश शहा आणि तुषार शेटे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. यावेळी अध्यक्ष सुनील जाधव, मस्के सर, सागर ताजने, विनायक करपे, तुषार लाहोरकर, पवन गाडेकर, धनंजय राजूरकर, नितीन माळवतकर, चेतन शहा, प्रशांत खत्री, हितेंद्र गांधी, मिलिंद घोडेकर, गोकुळ भागवत, संदेश बारवे, मेहुल गांधी यांच्यासह असंख्य मान्यवर उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे निवासी संपादक पवन गाडेकर यांनी.
Rotary club of Junnar Shivneri नेहमी सामाजिक आणि पर्यावरणपूरक असे प- उपक्रम नेहमी राबवत असतो. आज जो प्रोजेक्ट आपण राबवतोय त्याविषयी मला तुम्हाला थोडंसं एक प्रायमरी सांगूशी अं, सांगूशी वाटतंय. एक चार पाच दिवसापूर्वी काय झालं, मी मॉर्निंग वॉकला येत होतो आणि रस्त्याच्या कडेला पाणी साचलेलं होतं आणि पाणी साचलेलं असताना ते पाण्याला वाट काढून दिली होती थोडीशी फुटपाथच्या बाजूला, परंतु ते पाणी जात नव्हतं. त्याचं कारण मी तिथं बघितलं तर त्या दोन पि- अं, बिसलेरीच्या बाटल्या, पाण्याच्या बाटल्या तिथं आडव्या होत्या, त्यामुळे ते पाणी सगळं थांबलेलं होतं. थोड्याच वेळामध्ये एक महिला तिथे आली, जी अं, बाटल्या वगैरे गोळा करतात त्या महिलांपैकी एक महिला आली, तिने त्या बाटल्या उचलल्या आणि त्याच्यातल्या अं, तिथं कचरा होता तो कचरा बाजूला काढला. पाच मिनिटामध्ये ते सगळं पाणी गेलं. माझ्या मनामध्ये एक अं, जाणून गेलं की अं, आपण समाजसेवा करतोय, परंतु ही माणसं जी दुर्लक्षित झालेली आहे ही किती स्वच्छतेचं काम करतात. आणि त्याच वेळेस मला असं जाणवलं का यांच्याकडनं स्वच्छतेचं काम होतंय. त्यानंतर प्लॅस्टिक बंदी आपण म्हणतोय, परंतु त्याचं पण प्लॅस्टिक बंदीच्या संदर्भात सुद्धा पर्यावरणाचं इतकं संतुलित राखण्याचं काम ह्या महिलांकडनं केलं जातंय. निश्चितच आपण रोटरी क्लबच्या निमित्ताने त्यांचा सन्मान केलाच पाहिजे. आणि दोन दिवसानंतर मी ते अं, माझ्या सहकाऱ्यांशी बोलून अं, ती योजना प्रत्यक्षात अं, त्यांचा सन्मान करण्याची योजना राबवण्यात अं, मी सुरुवात केली. रोटरी क्लबच्या वतीने त्यांचा सन्मान करण्यात खरंच अं, मला छान वाटतं अशा दृष्टीने का हा जो समाज आहे, हे ज्या महिला आहेत त्या नेहमी दुर्लक्षित राहिलेल्या आहेत. समाज एक वेगळ्या नजरेने त्यांच्याकडे बघत असतो, काय ते कचरा गोळा करतात किंवा असं तसं, परंतु एक पर्यावरण जर राखायचं असेल तर ह्या महिलांची खूप मदत होतीये. म्हणजे तुम्ही आम्ही जे काही करतो त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने त्या महिला अं, कामं करतात आणि स्वच्छता राखण्याचं काम करतात. अशा महिलांना रोटरी क्लबच्या वतीने खरंच सॅल्यूट. मी क्लबच्या वतीने क्लबच्या वतीने त्यांचा एक छोटासा सन्मान करू इच्छितो. त्यांनी असंच समाजाप्रती काम करत राहावं. स्वच्छतेचं तुम्ही जे काय करता महिलांनो, खरंच एकदम चांगलं काम आहे ते. तुम्ही तुमची रोजीरोटी पोटापाण्याच्या उपयोगीसाठी करताय, परंतु समाजाला त्याचा खूप मोठा हातभार लागतो. टीव्हीला न्यूज अशी होती की एस टी चालली होती, एस टीमध्ये एका व्यक्तीने पाण्याची अर्धी राहिलेली बॉटल खाली टाकली होती, ती रस्त्यावर पडली होती. त्या मागून मोटरसायकलवाला आला आणि मोटरसायकलने त्या बिस्लरीच्या बॉटलला तो हे म्हणजे तो व्हायबल झाला आणि व्हायबल झाल्यानंतर तो पडला आणि परिणामी त्याचा मृत्यू झाला. केवळ कशामुळे झाला? ती पाण्याची बाटली कुठेही टाकून दिली. म्हणजे तुम्ही सुशिक्षित म्हणता पण तुम्ही कुठेही टाकून देता, त्याचा उपयोग कसा होतो किंवा त्याचा नुकसान कशी होती हे जाणून घ्या. मग ही जी बॉटल पडलेली ह्या महिला जे उचलतात यांचा खरंच म्हणजे अभिमान पण आहे. आणि
आपल्याकडे पण उठतो त्यावेळेस ते त्यांचं काम चालू होतं आणि दिवसभर ते काम करत असतात. असे पण लोक आहेत का दिवसभर काम करणे, पण आपल्याला त्यांचं लक्षच नसतं आपलं त्यांच्याकडं. आपण त्यांना पाहतो पण न पाहिल्यासारखं करतो. आणि आपण नेहमी म्हणतो पर्यावरण, पर्यावरणाचा आपण समतोल राखला पाहिजे, पर्यावरण हे आपलं समतोल झालं पाहिजे. मग झाडं लावा, झाडं जगवा, पण पर्यावरणात होतो आणि ते आहे प्लॅस्टिक. अख्ख्या जगाला प्लॅस्टिकने वेड लावलेलं आहे. आज आपण पाहतो मुंबईमध्ये नेहमी पावसाळा आला का सगळे नाले वगैरे तुडुंब भरतात आणि ते भरण्याचं एकच कारण प्लॅस्टिक. मग हे प्लॅस्टिक उचलायचं कोणी, तर ते न कळत असा एक घटक आहे का ते उचललं जातं आणि ते उचलायचं काम जे लोक करतात ते आपल्या Junnar शहरामध्ये ते काम न कळत आपल्याकडून त्यांच्याकडनं ते पर्यावरणाचं काम झालेलं असतं. असा हा एक छोटासा प्रोजेक्ट आपण रोटरीच्या निमित्ताने आणखीन जर ते काम करायचंय चांगलं तर भोत देऊ शकतो, त्यानंतर त्यांना चांगले हँडग्लोव्ह देऊ शकतो प्लॅस्टिकचे, जेणेकरून धुवून परत ते त्यांना वापरता येतील. जर आपण कापडाचे दिले असते तर ते खराब होतील आणि म्हणून आपण त्यांच्याकडे लक्ष द्यायचं. पण आता कसं करायचं, त्यांना भेटायचं कसं, आपण यांना शोधणार कुठं? तर तुषार भाऊचं आमच्या पुढं नाव आलं, कारण हा सगळा माल कुठे नेऊन ते देतात तर तुषारकडे देतात. आणि मग तुषार शेटे यांना भेटलो सकाळी येऊन, ते म्हटले मी त्यांना निरोप देईल का तुम्ही या, आम्ही तुम्हाला भेटू इच्छितो. तर हे एवढं चांगलं तर काम करतात. हे काम करत असताना ह्या सगळ्या रोटरीयांनी आज वेळ दिलेला आहे. खरं तर रोटरी काय करते तर जे न देखे रवी ते देखे कवी, जे न देखे समाज ते देखे रोटरी. समाजात ज्या गोष्टी आपण पाहत नाही ते रोटरी पाहते. मग अशा पद्धतीचं काम रोटरी करते. आज दोनशे चाळीस देशामध्ये रोटरी हे काम करते. आज या रोटरीच्या निमित्ताने आपण हे काम करतो. पण हे सगळं करत असताना काय करायचं, मग यांना आपल्याला काहीतरी देता येईल का? आणि देण्याचं नाव आलं का ह्या हाताचं दिलेलं त्या हाताला कळत नाही. असे आपल्या रोटरीमध्ये रोटरीने राकेश शाह, आम्ही नुसतं म्हटलो आणि राकेश शाह लगेच सांगितलं का माझ्यातर्फे तुम्ही हे सगळं घेऊन जा, माझं नाव सुद्धा कुठं सांगू नका. त्यानंतर त्या हातामध्ये हँडग्लोव्ज पाहिजे चांगले, ते कुठे मिळतील? आता नवीनच आमचे विनय वाबळे त्यांनी दुकान टाकलं, म्हटलं ते सिमेंट बिमेंटला वापरतात त्यांच्याकडे हाय वाटतं, आपण पाहू. आम्ही नुसतं गेलो, ते म्हटले रोटरीला पाहिजे का, घेऊन जा. अध्यक्ष म्हटले किती बिल करायचं, रोटरीला पाहिजे असेल तर बिल बिल काय नका देऊ. म्हणजे विनय वाबळे सारखा रोटरियन त्याने असं न सांगता न काही विचारता देऊन टाकलं, राकेशनी पण देऊन टाकलं. असे आपल्यामध्ये सगळे दानशूर आहे आणि म्हणून एक वेगळी गती मिळाली. हा पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये याच्यासाठी एक अद्भुत शक्ती हे काम करते आणि ती शक्ती म्हणजे या सगळ्या महिला. आज स्त्री शक्तीची जी ताकद आहे ना, ही ताकद तुम्हाला या निमित्ताने पाहायला मिळेल. आज आपण ती बाटली उचलू नाही शकत, आपल्याला दिसते ते खराब आहे, चांगलं नाही, आपण पण ते उचलणार, ठीक आहे, त्यांना त्याचे पैसे मिळत असतील पण ते उचलायचं काम करतात.